loksabha निवडणुकीला आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत. एकीकडे महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. अशातच आता भारतीय जनता पक्षामधल्या अनेक विद्यमान खासदारांचा लोकसभेतून पत्ता कट होणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या. भाजपच्या नेतृत्वाकडून भाजपच्या राज्यातील खासदारांचे अंतर्गत तीन सर्वे करण्यात आले. या सर्वेंमध्ये अनेक खासदारांची पाच वर्षांची कामगिरी समाधानकारक नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. अशा खासदारांचा तिकीट कापलं जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान लोकसभेची उमेदवारी देताना विद्यमान खासदारांची कामगिरी पाच वर्षात कशी राहिली याबाबतचा निकष भाजप पक्षश्रेष्ठींच्या डोळ्यासमोर ठेवण्यात आला. अशातच भाजप नेतृत्वाने केलेल्या सर्वेमधून काही खासदारांची कामगिरी समाधानकारक नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळेच अशा खासदारांचं तिकीट कापलं जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या दोन दिवसात भाजपकडून loksabha उमेदवारांची यादी येऊ शकते. यामध्ये अनेक नवे चेहरे असण्याची दाट शक्यता आहे. लोकसभेच्या बीड, धुळे, सोलापूर, सांगली, लातूर, जळगाव, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, नांदेड, अहमदनगर, वर्धा, रावेर या जागांवरील भाजप उमेदवार बदलले जाण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान लोकसभेत चारशे पारचा नारा दिलेल्या भाजपने प्रत्येक जागेसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळेच निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची पक्षाला आवश्यकता आहे. तसंच स्थानिक पातळीवरील राजकारण, विद्यमान खासदाराबाबत असलेली नाराजी, तीनपेक्षा अधिक वेळा निवडून आल्याने काहींच्या तिकिटाबाबत असलेला आक्षेप या कारणामुळे दिग्गजांचा पत्ता कट होणार असल्याचं बोललं जात आहे.